छत्रपती संभाजी महाराज म्हणजे जगाच्या इतिहासातील एक महान अजिंक्य योद्धा. एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वदमध्ये औरंगजेबाचा सरदार मुकर्रब खानाने शंभूराजांना संगमेश्वरात कैद केले. पुणे शहरापासून साधारण पस्तीस किलोमीटर अंतरावर असलेले इंद्रायणी, भीमा आणि भामा या तीन नद्यांच्या त्रिवेणी संगमावर वसलेले तुलापूर हे गाव. इथेच शंभूराजांनी अखेरचा श्वास घेतला. शंभूराजांना संगमेश्वरात कैद केल्यानंतर प्रथम त्यांना अहमदनगर जिल्ह्यातील बहादूरगडावर नेण्यात आले आणि त्यानंतर शंभूराजांना त्रिवेणी संगमावर वसलेल्या ह्याच तुलापूर येथे कवी कलश आणि शंभूराजांना आणले होते. छत्रपती संभाजी महाराजांच्या दोन समाधी आहेत, त्यापैकी तुलापुरात असलेली ही पहिली समाधी. इथेच शंभूराजांना साखळदंडाने जखडवून ठेवले होते. इथेच शंभूराजांनी स्वराज्यासाठी बलिदान दिले होते. रायगडापाठोपाठ पुण्यातील हीच ती पावनभूमी जिथे माथा टेकवण्यासाठी तमाम शिवप्रेमींचा जीव तुटत असतो. छत्रपती संभाजी महाराज एक अद्भुत व्यक्तिमत्व, छत्रपती शिवरायांचा छावा आणि जिजाऊ मासाहेबांचा काळजाचा तुकडा असलेल्या शंभूराजांच्या नशिबी मात्र उभे आयुष्य संघर्षच आला. समाधीस्थलावरती असलेले हे छत्रपती संभाजी महाराजांचे पूर्णाकृती स्मारक. छत्रपती संभाजी महाराजांनी पराक्रमाच्या जोरावर अल्पकालात मराठा साम्राज्याचा विस्तार आणि बचाव केला. मराठा साम्राज्याच्या पंधरा पट असणाऱ्या मुघल साम्राज्याशी संभाजी महाराजांनी एक हाती लढा दिला. छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांच्या कार्यकालात एकूण एकशे वीस युद्धे लढली. महत्त्वाचे म्हणजे संभाजी महाराजांनी एकशे वीसपैकी एकही लढाईत अपयश आले नाही. असा पराक्रम करणारे छत्रपती संभाजी महाराज हे एकमेव योद्धे होते. संभाजी महाराजांना टक्कर देणारा योद्धा तत्कालीन हिंदुस्थानात नव्हता.
छत्रपती संभाजी महाराजांची संपूर्ण कारकीर्द तेजोमय होती. अगदी लहान असल्यापासून त्यांच्यावर अनेक संकटे आली. त्या संकटांवर पाय रोवून उभे न राहता संभाजी महाराजांनी समर्थपणे झेपही घेतली. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर स्वराज्याची धुरा सक्षमपणे आपल्या हातात घेऊन संपूर्ण हिंदुस्थानाला तोंडात बोटे घालायला लावणारा प्रचंड पराक्रम संभाजी महाराजांनी केला. छत्रपती संभाजी महाराजांना टक्कर देईल असा योद्धा तत्कालीन हिंदुस्थानात नव्हता. छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकासमोरील असलेल्या जागेत ही छंदोगामात्य कवी कलश यांची समाधी. अचाट धैर्य, अजोड पराक्रम, असामान्य शौर्य आणि प्रयत्नांची पराकाष्ठा करून संभाजी महाराजांनी सलग नऊ वर्ष मुघल, आदिलशहा, सिद्दी, पोर्तुगीज, इंग्रज आणि इतर अंतर्गत शत्रूंशी लढा देत स्वराज्याला टिकवले आणि वाढविले.